पंजाब अभ्यास दौऱ्याचा दिवस दुसरा. या दिवशी आपल्या गोविंद डेअरीच्या पशुपालक बंधूंनी पंजाबमधील वेगवेगळ्या प्रेक्षणीय स्थळांना भेटी दिल्या. त्याचबरोबर तेथील ऐतिहासिक स्थळांना देखील भेटी दिल्या. यामध्ये त्यांनी स्वतंत्रता चळवळीतील जालियनवाला बाग या स्थळाला भेट दिली आणि तिथला अंगावरती रोमांच उभा करणारा इतिहास जाणून घेतला. त्यानंतरनं त्यांनी अमृतसर येथील सुवर्ण मंदिर, म्हणजेच सोन्यासारखे दिसणारे मंदिर, जे शीख धर्मियांचं श्रद्धास्थान आहे, अशा मंदिराला भेट दिली आणि तेथील दर्शन घेतले. आणि पुढे जाऊन त्यांनी भारत आणि पाकिस्तान बाउंड्रीवरती असलेली वाघा बॉर्डर तिथे त्यांनी भेट दिली आणि तिथे भारतीय जवानांचे अंगावरती शहारे उभे करणारे संचलन पाहिले आणि भारताचं शौर्य दाखवणारं ठिकाण पाहिलं. अशा पद्धतीनं त्यांनी पंजाबमधील वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी दिल्या आणि तिथला प्रदेश जाणून घेतला. कारण आपल्या बऱ्याच पशुपालक बांधवांना त्यांच्या दुग्ध व्यवसाय आणि पशुपालन व्यवसायामुळे बाहेर जाता येत नाही. बाहेरचा प्रदेश कसा आहे याविषयीची माहिती नसते किंवा त्यांनी बाहेरचं जग फारसं पाहिलेलं नसतं. याचसाठी गोविंद डेअरीने पशुपालकांना अभ्यास दौऱ्याबरोबरच काही चांगल्या प्रेक्षणीय स्थळांना भेटी दिल्या आणि तेथील प्रेक्षणीय स्थळे दाखवली आणि हे पाहताना त्यांच्या चेहऱ्यावरील चैतन्य आणि आनंद हा पाहण्यासारखा होता. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणि त्याही व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की त्यांनी कोणकोणत्या गोष्टी पाहिल्या, कोणकोणत्या गोठ्यांना भेटी दिल्या आणि पशुपालन आणि दुग्ध व्यवसायामध्ये कोणकोणत्या गोष्टी जाणून घेतल्या. या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला पोहोचवत राहू. तुर्तास धन्यवाद.